बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर तहसील कार्यालय येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक गणतंत्र दिन साजरा. शहापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, शहापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, तसेच शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंग बरोरांसह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, संविधान पुस्तकाचे पूजन तसेच संविधान उद्देशिकेचे वाचन करून तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात झाला साजरा.
आणि सविनय जय भीम. आज प्रजासत्ताक गणतंत्र दिवस 2026 आपण शहापूर तहसील कार्यालय येथे अतिशय आनंदाने साजरा करत आहोत. हा कार्यक्रम शहापूर तहसील येथे पार पडत आहे. आजचं भारतीय संविधान हे आपल्यासाठी न्याय, स्वतंत्रता आणि बंधुता प्रदान करणारे एक अमोघ शस्त्र आहे आणि हा दिवस आपल्या सर्वांसाठी, भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपलं भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताला ते सुपूर्द करण्यात आलं आणि 1950 पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी होण्यास सुरुवात झाली. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. हे भारतीय संविधान 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस अतिशय अथक परिश्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहून आपल्या देशाला बहाल केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे. आज ह्या ठिकाणी भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना शहापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी परमेश्वर कासुळे साहेब हे पुष्पहार अर्पण करतील. त्यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते भारतीय संविधानाची जी एक पुस्तिका आहे, त्या पुस्तकाचं त्यांचे पुष्पहार अर्पण करून त्यांना देखील अभिवादन करतील. मी तहसीलदारांना साहेबांना हे करतो की आज बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तसेच आता भारतीय संविधानाची जी पुस्तकं आहे त्याला देखील मिलिंद शिंदे साहेब उपविभागीय अधिकारी यांनी पुष्पहार अर्पण करायचे, अभिवादन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे साहेब हे दीपप्रज्वलन करतील. तसेच नायब तहसीलदार चौधरी साहेब, भाबळे साहेब, तसेच माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब हे देखील दीपप्रज्वलन करतील. त्यानंतर भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं जाईल आणि आपला भारतीय ध्वज जो तिरंगा आहे ह्या तिरंग्याचं ध्वजारोहण तहसीलदार साहेब करतील. तसेच आपले मुख्याधिकारी गायकवाड साहेब हे देखील दीपप्रज्वलन करतील आणि धूपप्रज्वलन करतील.
जाधव साहेब या.
मनोजजी विशे साहेब धूपप्रज्वलन करा. दादा हो मोगरे दादा, अशोक गिरणक साहेब. त्यानंतर आपल्या संविधान उद्देशिकेचं या ठिकाणी वाचन केलं जाईल. आपण सर्वांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन करायचं आहे. सर्वांनी आपण समोर असा हात करायचा आहे आणि संविधान प्रास्ताविकेचं आपण ह्या ठिकाणी वाचन करणार आहोत. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सल्यूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! परेड!
जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे, भूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जान है पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व हमारा.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
परेड! बगल शस! परेड! विसर्जन!